आता मी सगळं तुम्हाला घोषणातनं सांगितलं, कामच झालं पाहिजे, बाकी ऐकूनच घेणार नाही. आणि आम्हाला कलम सांगू नका बरं का, आम्ही अशा पद्धतीनं लाईव्ह करायचं नाही, आमकं करायचं नाही, अजिबात नाही सांगायचं. ही वर्दी आमच्यामुळं, आमचे सेवक आहात तुम्ही, सेवकाच्या भूमिकेत तुम्ही नाही आहात. मालक दुःखी आहे, मालक रडतोय, मालक संतप्त आहे आणि आम्ही तुमच्यावर भले भले मोठे पैसे खर्च करतो, दर महिन्याला पगार देतो तुम्हाला सगळ्यांना, आणि आमच्या पदरात काय टाकता तुम्ही? रात्री तिला अटक होते, ती का रात्री बिंदास येते, मांड्या टोकते आणि सांगते काय उपटायचं उपट.
बोलू का मी आता?
नाही नाही, ऐकूनच घ्या, पहिल्यांदा ऐका, जनतेचं ऐका.
पाच मिनिटं ऐकून घ्या ना सर, ऐकायला पाहिजे.
तुम्हाला ऐकायची सवय नाही, ऐकवायची सवय लागली. कोणी पण येतं नाही तर कोणाची तुम्ही ना लगेच कंप्लेंट घेत नाही. साधा तुम्हाला अर्ज दिला ना, रिसिव्ह यायला तुमच्या हाताला वारं जातं सगळ्यांच्या.
ऐकून घ्या ना सर, बोलू द्या ना सर, बोलू द्या.
भोगतोय मी, भोगतोय आम्ही.
जनता आहे सर, जनता मालक आहे.
कुठल्याच पोलीस स्टेशनला कोणताही तक्रार अर्ज जरी दिला, कुठलाही तक्रार अर्ज दिला, या पोलीस स्टेशनमध्ये एवढी हिंमत नाही रिसिव्ह देण्याची. मॅटर काही असो, कागद मिळाला ना, रिसिव्ह घ्या ना, रिसिव्ह देतच नाही. लाज वाटते या पोलिसिंगची आम्हाला. आणि तुम्हाला सांगतो, जे आमच्यासारखे कार्यकर्ते काम करताना त्यांना तुम्ही दंडुका दाखवता, त्यांना तुम्ही कलम सांगता. आज मला एवढी हिंमत करावी लागते ना, मला त्या पोलिसिंगची लाज वाटते की आम्हाला सगळ्यांना मिळून यावं लागतं. काय एका माणसाला येऊन न्याय मिळत नाही हो? लोकांना एकत्रीकरण का करावं लागतं? पोटा पाण्याचा प्रश्न आहे प्रत्येकाचा. यांची कोणाची सिक्युअर जॉब नाहीये. काय करतील हे लोक? बिंदास धंदा मांडून बसली बाई, आणि ती म्हणते काय उपटायचे उपटा. कोणाच्या आशीर्वादाने म्हणते ती का उपटायचे उपटा? कारण आम्हाला पहिला आणि शेवटचा आधार सुरक्षेचा कोणाचा आहे?
पोलिसांचा, पोलीस साहेबांचा.
कोणाचा आहे? अरे नीट सांगा. आणि पोलिसांनी काय केलं?
सर,
चार तासात सोडलं.
लगेच रात्री बारा वाजता घरी.
लगेच बारा वाजता ती घरी येते. शरम वाटते, लाज वाटते या पोलिसिंगची आम्हाला.
आणि घरी येऊन चॅलेंज करते परत रहिवाशांना.
लाज वाटते, लाज वाटते. परत चालू करेल. काय करायचं? मी चार तास सुटून आले, परत चालू करेल.
अहो, ती बोलते म्हणे शेंगोळ करील, गोट्या काढून खेळली भाषा आहे का?
चेअरमन पुढे, तुम्ही पुढे एक मिनिट. या चे आओ सर, पोलिसांनी उचलल्यानंतर चेअरमनला रात्री मारहाण झाली.
गोट्या खालून खेळा आणि शमन लुळ कराल.
कधी आज झाली ना सकाळी. परत ती बाई
घेता का त्यांची कंप्लेंट? घेता का?
हा मग अंगावर धावून आली म्हणजे मारलंच ना, त्याच उद्देशाने आली ना.
सकाळी अंगावर धावून आले. हा, त्याने विचारणा करायला लागले, कोणी केलं, हे केलं. आता आम्हाला माहिती नाही साहेब, भरारी पथकाने क्राईम ब्रांचने धाड टाकली होती, आमचा काय माहिती नाही. सकाळी मी ड्युटीला जायसाठी निघालो तर मला म्हणायला लागले हे कोणी केलं, हे कॅमेराचे नुकसान कोणी केली, काय केलं. आम्ही सांगितलं संतप्त जमाव आहे, त्यांनी केलं असेल. संध्याकाळी सोसायटीमध्ये सगळ्या लोकांना बोलवतो आणि बोला तुम्ही. तर त्याने म्हणले नाही. म्हटलं मला मॅडम ड्युटीला जायला वेळ होतोय, मी ड्युटीला निघतो, आपण संध्याकाळी बोलू. नाही मग ते म्हणले नाही, तू गाडीतच कसं काय जातो, गाडी दरवाजा बंद केला, अंगावर आल्या. मग शेवटी मग घाबरून मी बाकी सोसायटीतल्या रहिवाशांना जमा केलं की बाबा.
नाही, त्याची वेगळी तक्रार घेऊन टाका सर. आता आता साहेब काय म्हणता आपण ऐकू शांततेत, दोन मिनिटं थांबा सर.
लगेच घेऊन टाका. मध्ये कोणीच बोलू नका, एकदम पिन ड्रॉप सायलेन्स पाहिजे मला.
ठीक. अ, जे झा- तुमच्या सोसायटी सोसायटीत जो प्रकार झाला आहे तो खरंच न- निंदनीय आहे, व्हायला नको. परंतु जे म्हणताय तुम्ही की चार तासात सोडलं, तर त्याच्यात असं आहे की रात्री सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार आम्हाला लेडीजला अटक करता येत नाही, म्हणून आम्ही तिला आज तपासाला येण्यासाठी नोटीस देऊन तिला सोडलेलं आहे आणि आज आता आम्ही तिला अटक करणार आहे. तर ते आज अटक करून तिथं पी सी येणार अ, आणि पुढची आम्ही कारवाई करणार. तर तो तुमचा गैरसमज झाला तो याच्यामुळे झाला आहे की आम्हाला रात्री महिलेला अटक करता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार, म्हणून आम्ही ते
बोलत होता
तिला पोलीस दिले का तुम्ही रात्री?
अटक केलेली आहे.
मग रात्री रात सोसायटीत पोलीस ठेवले होते का?
सोसायटीला पोलीस दिले का तुम्ही?
आमची पेट्रोलिंग होती ना.
नाही सर.
पेट्रोलिंग नाही.